नमस्कार मित्रांनो, जोहो विरुद्ध मायक्रोसॉफ्ट, भारतीय स्वदेशी तंत्रज्ञानाची नवी क्रांती. आज देशात एका नावाची चर्चा जोरात सुरू आहे, जोहो. गेल्या काही दिवसात सोशल मीडियावर आणि न्यूज मीडियात जोहोचे नाव सतत ट्रेंडिंग आहे. कारणही तसेच मोठे आहे. भारतातील एक कंपनी मायक्रोसॉफ्टसारख्या जागतिक दिग्गजाला टक्कर देत असल्याचा दावा करत आहे. जोहो म्हणजे काय? तमिळनाडूतील तेनकासी जिल्ह्यात जन्मलेले श्रीधर वेम्बू एकोणीसशे शहाण्णवमध्ये सुरू केलेली ही कंपनी आता जागतिक स्तरावर एकशे तीस दशलक्षाहून अधिक वापरकर्त्यांना सेवा देते. आज जोहोचे मुख्यालय चेन्नईत आहे, पण त्यांच्या ग्राहकांची यादी प्रचंड आहे. Amazon, Netflix, Mercedes Benz, Ford, Citibank यांसारख्या जागतिक कंपन्यांपर्यंत त्यांचे सॉफ्टवेअर पोहोचले आहे. मायक्रोसॉफ्टला आव्हान. मायक्रोसॉफ्ट ही अमेरिकन कंपनी सध्या चार ट्रिलियन डॉलरच्या मूल्यमापनावर आहे. अशा कंपनीला एका भारतीय कंपनीने उघडपणे आव्हान देणे हे मोठ्या धैर्याचे लक्षण आहे. श्रीधर वेम्बू यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, आम्ही मायक्रोसॉफ्टला मागे टाकू शकतो. सरकारचा पाठिंबा. भारताचे I T मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आपल्या सादरीकरणासाठी मायक्रोसॉफ्टऐवजी जोहो शो वापरले. रेल्वे मंत्रालयाच्या प्रेझेंटेशनमध्येही त्यांनी स्पष्ट केले की त्यांनी हे सॉफ्टवेअर स्वदेशी कंपनीचे आहे म्हणून निवडले. शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनीही अराटाई नावाच्या जोहोच्या चॅट ॲपबद्दल ट्विट केले. जोहोची वैशिष्ट्ये: जोहो शो पॉवरपॉइंटसारखे presentation tool, Zoho Mail Gmail पर्याय, Zoho C R M customer relation management, Arattai WhatsApp पर्याय, accounting, invoice, notebook, books, calendar, document signing अशा शेकडो ॲप्स जोहोचे आहेत. स्वदेशीचा नवा चेहरा. जोहोची किंमत एक लाख कोटीवर सुमारे बारा अब्ज डॉलर पोहोचली आहे. ती पूर्णपणे बूटस्ट्रॅप्ड म्हणजेच बाहेरची गुंतवणूक न घेता स्वतःच्या निधीतून वाढलेली आहे. ही कंपनी अठरा हजारहून अधिक लोकांना रोजगार देते. भारतीयांसाठी संदेश. श्रीधर वेम्बू यांनी अमेरिकेतील एच वन बी व्हिसा मिळवण्यासाठी रांगा लावणाऱ्या भारतीयांना संदेश दिला, भारतामध्ये पाच वर्ष मेहनत करा, आपण जगाला मागे टाकाल. निष्कर्ष. मायक्रोसॉफ्टसारख्या जागतिक महाकाय कंपनीला भारतीय कंपनीकडून आव्हान मिळणे हा प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा क्षण आहे. जोहो फक्त एक कंपनी नाही, तर स्वदेशी तंत्रज्ञानाच्या नव्या युगाची सुरुवात आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.